नमस्कार मित्रांनो, मी समाजसेवक शिवाजीराव जेधे इंग्लिश मीडियम स्कूल बोरीपारधी या शाळेची विद्यार्थिनी सीमंतिनी संपत नेवसे. मी आता आठवी ब मध्ये शिकते. काही दिवसांपूर्वी जानेवारी महिन्यामध्ये आमच्या शाळे शाळेच्या मागे एक मित्र एक वृक्ष या प्रकल्पाअंतर्गत पक्ष्यांचे ज्यूसबार या प्रक प्रकल्पामध्ये दोनशे झाडं लावण्यात आली होती. त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला एक एक झाड दिलं होतं आणि त्याची निगा राखून त्याला नीट खत पाणी घालून त्या त्याची वाढ नीट करून त्यांना सुदृढ करण्यासाठी सांगितलं होतं. तसंच त्याच्यासोबत काही माहिती गोळा करून त्याच्याबद्दल तुमचं निरीक्षण लिहून एका वहीमध्ये तयार करण्यासाठी सांगितलं होतं. तर मला कडुलिंबाचं झाड मिळालं होतं. या झाडाला आम्ही वेळेवर खत पाणी घातलं, त्याला नीट कुंपण केलं आणि त्याला पाणी पाण्यासाठी सुविधा सुद्धा उपलब्ध करून दिली होती. माझं झाड आता जवळजवळ सात ते सात सहा ते सात फूट इतकं वाढलं आहे. त्याची सर्व पानं हिरवीगार आहेत. जेव्हा ते लावलं गेलं होतं तेव्हा ते थोडंसं कोमेजल्यासारखं होतं, पण नंतर ते पूर्णपणे हिरवगार हिरवगार झालं आहे. आम्ही ह्याला पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध केली आहे, नीट कुंपण केलं आहे. या एक मित्र एक वृक्ष या प्रकल्पामुळे आम्हाला बऱ्याचशा झाडांबद्दल माहिती मिळाली, त्यांची औषधी महत्त्व कळाले. जसं इथे बरीचशी झाडं आहेत, जसं कडुलिंबाचं, आपट्याचं, अर्जुन वृक्ष, पळस इत्यादी. यांच्याबद्दल सुद्धा आम्ही थोडी थोडी माहिती गोळा केली होती. त्यातून आम्हाला बरंच काही समजलं, जसं की ह्या आपट्याच्या झाडाचं आपट्याच्या झाडाचं धार्मिक महत्त्व, कडुलिंबाच्या झाडाचं सर्वच काही त्यांचं औषधी महत्त्व वगैरे वगैरे. तर आम्हाला हे हे झाड लावून आम्हाला झाडाची आणि पर्यावरणाची थोडीशी मदत करण्यासाठी एक संधी मिळाली. यामुळेच आ आम्ही इतकी झाडं लावली आणि आम्ही पर्यावरणास थोडंसं योगदान दिलं. आम्हाला यामुळे झाडांचं महत्त्व, पर्यावरणाचं महत्त्व कळालं आणि आम्हा आणि आम्ही ह्याची नीट वाढ करू शकलो. आम्हाला या झाडांबद्दल माहिती लिहिण्यासाठी सुद्धा सांगितलं गेलं होतं. त्यामध्ये मी माझी एक प्रकल्प अहवाल वही तयार केली आहे. कडुलिंबाचं झाड याचं शास्त्रीय नाव म्हणजेच बोटॅनिकल नेम हे Azadirachta indica हे आहे. याचं कुळ मेली मेलियाका आहे. हे झाड जवळजवळ आठ ते नऊ दहा फूट एवढं वाढतं. त्याच्या सालींपासून त्याचं साल, त्याचं आतलं साल आणि त्याच्या झाडांच्या झाडांच्या फुलापानांपासून सुद्धा खूप काही औषधी बनवू शकतो.
या कडुलिंबाच्या झाडा झाडाने आपण कॅन्सर, टी बी अशा मोठमोठ्या रोगांवर सुद्धा उपाय मिळवू शकतो. या धा झाडाचं धार्मिक महत्त्व म्हणजे आपण दरवर्षी मराठी सणांमध्ये गुनी गुढीपाडव्याला आपण गुढीमध्ये थोडासा लिंबाचा पालाही चढवतो. त्यामुळे आपलं संपूर्ण वर्ष निरोगी आणि सुखाने जातं. कडुलिंब कडुलिंबाच्या पानांपासून अशा आपण आपल्या त्वचे त्वचेलाही नितळ बनवू शकतो. त्यापासून साबण, क्रीम असं बरंच काही बनतं. कडुलिंबाच्या ज्या काड्या असतात, झाडाच्या फांद्यांपासून ज्या काड्या निघतात, त्या काड्यांचा उपयोग आपण दात घासण्यासाठी सुद्धा करू शकतो. हे जे झाड आहे ते भारत, पा श्रीलंका, चा चायना अशा देशांमध्ये आढळून येतं. तर या एक मित्र एक वृक्ष या प्रकल्पामुळे आम्हाला झाडांची निगा राखण्याची संधी मिळाली, पर्यावरणास थोडंसं योगदान द्यायला मदत मिळाली आणि यामुळे आमचं सामान्य ज्ञानसुद्धा खूप वाढलं. आम्ही आमच्या झाडाबद्दल बरीचशी माहिती गोळा केली होती. त्यामुळे आम्हाला यांची औषधी तत्व, यांची धार्मिक महत्त्व हे सर्व काही समजलं. आम्हाला पर्यावरणाची मदतसुद्धा करता आली. या यासाठी मी मा मी एक मित्र एक वृक्ष या प्रकल्पाचे मनापासून धन्यवाद मानते.